Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष उपस्थितीत केंद्रीय मंत्री narayanrane यांच्या हस्ते पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीस उत्कृष्ट समाजसेविका पुरस्काराने सौ माधवीताई nareshjoshi यांना सन्मानित करण्यात आले. संपूर्ण मावळ मतदारसंघात अत्यंत नावलौकिक व्यक्तिमत्व म्हणजे सौ माधवीताई nareshjoshi. निस्वार्थ हेतूने समाजाची सेवा करण्याचा ध्यास मनी बाळगून अविरतपणे कार्यसेवेत स्वतःला झोकून देत जनतेचा विकास साधणे, आपल्या समाजकार्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीच्या पाऊलवाटा दाखवणे, दीनदुबळ्या अपंगांच्या आधाराची काठी होणे, स्त्रीला चूल आणि मूल या सांसारिक गोष्टींपलीकडे नेऊन समाजात स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी विविध उपक्रम राबविणे यांसारखे वाखाणण्याजोगे आणखी बरेच अतुलनीय कार्य आहे.
ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश.
माधवीताईंच्या याच निर्मळ समाजकार्याची दखल घेऊन आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी ठाणे महानगरपालिका राम गणेश गडकरी रंगायतन येथे पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीस पुरस्कार सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत केंद्रीय मंत्री narayanrane यांच्या हस्ते उत्कृष्ट समाजसेविका पुरस्काराने सौ madhavitaijoshi यांना गौरविण्यात आले. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, ठाणे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.